नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणू भारत देशातील सर्वात टॉप चारमध्ये येणाऱ्या विषारी सापाबद्दल. ह्या टॉप चारमध्ये येणारा विषारी साप आहे, हा आज माझ्या शेतामध्ये आढळला. हे सांगायचं कारण म्हणजे याच्या आपण माहिती जाणून घेऊ. शरीराचा आकार कसा आहे, साप काय आहे, चावल्यास काय करायला पाहिजे. तर हा अशा प्रकारे साप होता. हरभऱ्याला पाणी चालू असताना हा पाईप शिफ्टिंगच्या वेळेस आढळला. तर याची आपण माहिती काढू गुगलवरून. हा जो साप आहे मराठीमध्ये आपण घेऊ. हा सापाचं नाव आहे घोणस व आणि सायंटिफिक नाव आहे त्याला डाबोया रायसन. हा आशिया खंडातील विशेष भारतीय उपखंडातील एक अत्यंत विषारी साप आहे. कुठला? अत्यंत विषारी साप. त्याची ओळख कशी आहे? घोणस हा पिवळ्या ते तपकिरी रंगाचा असतो आणि त्याच्या पाठीवर गडद अंडाकृती अंडे अंड्याच्या आकाराचा तीन रांगा असतात. हा त्याचा व्हिडिओ आहे बघा. गडद तपकिरी रंगाचा आहे आणि त्याच्यावर अंड्यासारखे शेप आहे. ते शरीरावर अंड्यासारखे डाग आहेत. दुसरा आहे हा आकार साप हा साप साधारणपणे वन पॉईंट टू मीटर लांबीपर्यंत वाढू शकतो. म्हणजे शरीर जाड असतं आणि त्याची साईज पण तो मॅक्झिमम साईज तेवढीच आहे, म्हणजे ना पाच ते सहा फुटापर्यंत आणि जाडीला तसाच आहे. आणि तिसरा अधिवास. घोणस हा खुल्या शेतात किंवा शेतजमिनीमध्ये आढळतो, जिथे उंदरासारखेच त्यांचे भक्ष्य मुबलक प्रमाणात असते. धोका भारतातील चार प्रमुख विषारा विषारी सापापैकी हा एक असून सर्पदंशामुळे होणाऱ्या मृत्यूचे हे एक प्रमुख कारण आहे. हा साप कसा आहे? अत्यंत विषारी आहे. तर हा कुठे आढळला? तर आपण हा व्हिडिओमध्ये बघू. हे आहे आपला हरभऱ्याचं शेत, लांबच लांब आहे. तर याच्याच बाजूला आमचं कपासाचं शेत आहे.
कपास पराठी म्हणतो ना आपण त्यात. तर हिवाळ्यात काय होतं, कपासासोबत कचरा पण बाजूला आजूबाजूला वाढतो. तर तो त्या कचऱ्याच्या सहाय्याने आणि पराठीचा जो पाला आहे आणि त्या सापाचा कलर आहे तो एकमेकात मिसळतो, त्यावेळेस हा दिसून पडत नाही. हा दिस न दिसल्याने याला जर इजा झाली, आपला पाय पडला किंवा याला कुठला त्रास झाला, तो हा डंक मारतो. आणि डंक मारल्यामुळे हा तुम्हाला सांगितलंच आहे जसं की टॉप चारमध्ये हा विषारी साप बसतो. मग हा साप कुणाला चावू नये, पण सांगायचं की हा जर साप कुणाला चावला तर त्याने प्रथम उपचार काय घ्यायचे आहे? शांतपणे बसून आपल्या शेताच्या बाजूला शेतकरी काम करत असेल त्यांना आवाज द्यावा. कुठेही घाबरता न घाबरता, आरडाओरडा न करता आजूबाजूच्या शेतकरी शेतात जर असेल तर त्यांना आवाज देणे हे प्राथमिकता आहे. दुसरं आहे, आजूबाजूला शेतकरी नसेल, आपल्याकडे स्मार्टफोन आहे, पुन्हा काय आपला साधारण फोन असेल तर स्मार्टफोन असेल तर स्मार्टफोनही त्या सापाचा फोटो काढून घ्यायचा, जेणेकरून अँटीबायोटिक देताना त्या सापाचं कुठला साप आहे हे माहीत असणं गरजेचं असते. ठीक आहे, फोटो काढला, झाडाखाली येऊन आपण सा घरच्यांना फोन करायचा, शेतात बोलावून घ्यायचा आणि सरळ आपल्या गव्हर्मेंट हॉस्पिटलला जायचं. कुठल्याही प्रायव्हेट हॉस्पिटलला पहिले जायचं नाही, कारण जे सापाचे औषधी आहे किंवा अँटीबायोटिक म्हणतात ते फक्त गव्हर्मेंट हॉस्पिटललाच असते. सगळ्यांनी पहिले गव्हर्मेंट हॉस्पिटलची पळ काढायची, जवळ असेल तर. नसेल जवळ तर मग आपल्या जवळपास जे प्रायव्हेट असेल, अंतर महत्त्वाचं आहे कारण जास्त वेळ पण झाला नको, नाही तुम्ही हॉस्पिटल गव्हर्मेंट हॉस्पिटलला जायला सांगितलं तर गव्हर्मेंट हॉस्पिटल पाचशे किलोमीटर असेल तर तुम्ही रनच काढत बसाल. तर तसं नाही, जवळपास कुठलंही हॉस्पिटल असं वैद्यकीय सल्ला पहिलं घ्यायचा आणि त्याच्यानंतर डॉक्टरांना तो फोटो दाखवायचा जो साप चावला. फोटोप्रमाणे डॉक्टर उपचार करतात. त्यांनी चोवीस घंटे आपल्यावर वास ठेवतात की विष चढत आहे की पाय जड होत आहे. म्हणजे साप चावल्यानंतर सहसा शरीराची आग व्हायला लागते किंवा जिथे चावला तो भाग जड व्हायला लागतो, स्वेलिंग यायला लागतात. अशा विशेष प्रकारच्या सापाच्या चावण्यानुसार आहे.
काही हिरवा येतो काही जणांचा, काही जणांचा निळसर येतो, त्या प्रकारे. तर सर्वांनी न घाबरता एक वैद्यकीय सल्ला घेणं खूप गरजेचं असतं. तर असं शेतकरी बांधवांना ही माहिती खूप महत्त्वाची आहे, तर नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये शेतकरी बांधव हॅशटॅग KRUSHISANVARDHAN सोबत.